या चॅनेलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
स्वाती बोलते मी पुण्यातून. तुमचा नंबर मला मिळाला होता. ते म्हटले की तंटा मुक्ती अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी बोला म्हणून एकदा.
कोण?
हा नंबर मला मिळाला होता. तंटामुक्ती अध्यक्ष आहेत म्हटले भैया पोळ, मग त्यांच्याशी बोला असं. तुम्ही कोण बोलताय?
मी दादासाहेब पोळ बोलतोय. कुठून बोलताय तुम्ही?
पुण्यातून बोलतेय मी. तुम्ही इंदापूरमध्येच असता ना?
हो हो.
मग ते भांडण वगैरे काही असेल तर ते तुम्ही मिटवत असता ना?
हो हो, मिटवतो.
हां, मग त्याच्याविषयीच फोन केला होता मी. मी पुण्यातून बोलतेय, पण आम्ही इंदापूरची एक मुलगी केली होती.
बर.
2 महिने झालं माझ्या भावाच्या लग्नाला आणि ती काय त्याच्याशी बोलतच नाही व्यवस्थित. म्हणजे काय त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे काय माहिती. मग परत परत असं व्हायला लागलं की 10-15 दिवसानंतर तो म्हणायला लागला की माझ्याजवळ पण येत नाही. विषय पण असाच आहे की बोलावं लागतंय मला उघड उघड. पण तो म्हणायला लागला की ती जवळ पण येत नाही, हे होत नाही. मग त्यांच्याबरोबर भांडणं व्हायला लागले त्यांच्यामध्ये. आणि मग तो प्यायला लागला आणि तिला मारायला पण लागला. मग त्या तिला काहीतरी इजा व्हायला नको म्हणून आम्ही तिला तिच्या आईकडे नेऊन सोडली. आणि आता आम्हाला रिटर्न आणायचं आहे तिला, पण आता हे सगळा विषय त्यांच्या घरच्यांसमोर व्यवस्थित मांडावा लागेल ना.
हो हो, बरोबर.
म्हणून मग आम्हाला तिकडे यायचं होतं म्हणजे इंदापूरला. तर मग तुम्ही कधी अवेलेबल आहात?
तुमचं काय नाव?
माझं स्वाती खडतरे.
स्वाती?
स्वाती खडतरे.
आणि इथं कुठून मुलगी बघितली होती तुम्ही इथली?
मुलगी न्हावीची आहे, न्हावीची.
नावीचं आडनाव? बरं. किती दिवस झाले लग्नाला?
लग्नाला काल 2 महिने झाले बघा. आणि 15 दिवस झाले की लगेच त्यांची भांडणं व्हायला सुरुवात व्हायला लागली. आम्ही पहिल्यांदा आम्ही आमच्या आमच्या घरात मिटवायचा प्रयत्न केला, पण सारखं ते मग खूपच मोठ्या लेवलवर भांडणं चालू झाली. मग आम्ही तिच्या आईला म्हटलं की बघा जरा तुमच्या घरी ठेवून बघा दोघांना 2 महिने, कारण ती मुलगी त्याच्याजवळच नाही जात. मग आम्ही म्हटलं की बघा तिला काय प्रॉब्लेम आहे विचारा, काही दिवस 8 दिवस आमच्या मुलाला तुमच्याकडे राहू द्या आणि बघा मग कसं तुमच्या तुमच्या सोयीने मिटवता येतंय का ते बघा.
हो.
पण तरी पण तिकडे जाऊन पण काहीच नाही सॉल्व्ह झालं. म्हणून मग परत आम्ही तिला ठेवलं तिकडे, म्हटलं बघा तुम्ही विचारून सांगा तिला काय समजावून असं तसं हे. पण थोडासा मॅटर चिघळलाच, त्यामुळे मग जरा ते घरी जाऊन तिथं बोलावं लागेल.
बरं बरं, चालेल. त्यांना घेऊ बोलवून आपण इकडे.
तुमची
तुम्ही कधी येचाल ते सांगा मला.
हो, तुमची काही फीज वगैरे आहे का दादा?
आपण त्यांना कॉन्टॅक्ट करून बोलू. नाही नाही, फीज वगैरे काय नाही. फीस हां,
ओके, ठीक आहे. मग तुम्ही मला सांगा तुमचा कसा टाईम आहे, मग तसं आम्ही यायचं प्लॅन करतो.
चालेल चालेल. Okay madam.
हो हो, ठीक आहे, Bye.
Okay. Hello.
Hello.
हां मॅडम, नंबर कोणी दिला तुम्हाला?
नंबर मला इंदापूरमधूनच मिळाला आमच्या रिलेटिव्हकडून.
बरं, ठीक आहे.
हां, ओके.
ओके.
होतया का भाव याती.